जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो, कशा सगळे बरे आहेत ना? पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती आज आपण चाललेलो आहोत हमरापूरला. हमरापूरला जाण्याचं कारण काय माहिती आहे? आज आपल्याला बाप्पांचं आगमन आहे. बाप्पांचा म्हणजे आमची मूर्ती झालेली आहे, तर आम्ही मूर्ती पण आणणार आहोत आणि मूर्त्या पण तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. त्यासाठी ब्लॉगला कंटिन्यू राहा. या बघूया काय मजा येते, काय धमाल होते, ते तुमच्यासोबत मी शेअर करेन. ओके, या. पुन्हा एकदा काय आता मी निघलोय हमरापूरला, कारण की आज आपली मूर्तीचं आगमन आहे ना, तर आपलं हे मूर्ती आणायला आम्ही निघलोय. पाहू शकता ट्रॉफिक आणि खूप अशा मूर्त्या आता चाललेल्या आहेत. तर बघूया आपली मूर्ती रेडी झाली का नाही, काय माहीत, आता जाऊन तिकडे समजेल आपल्याला. या बघू.
Hi guys.
पुन्हा एकदा अनिल धुमाळ आपल्या व्हिडिओवर. ओम साईराम. रायडर.
होता ना गेल्या वर्षी.
कसं वाटतंय मूर्तीला बघून?
मूर्ती बघून दिलेला पूर्ण खुश वाटतो. तुम्ही बघू शकता, मूर्ती समोरच आहे.
अच्छा. कितवा वर्ष आहे तुमचा?
सातवा.
सातवा.
बघू शकता नाव.
फायनली पाहू शकता आमची मूर्ती झालेली आहे. आता आम्ही घेऊन आम्ही चाललेलो आहोत उरणला. ठीक आहे.
काय केलंस कार्तिक? ते बघ, पाठी आणून ठेवली ती.
फायनली गायज बघा, आमची मूर्ती घेऊन आम्ही चाललोय.
मारायला जरा टाइम झाला.
फायनली बघा.
काय नाही, एक तासात येत होता, एक दीड तास.
हे गणपती बाप्पा, हे मंगल मूर्ती, गोंधळाचा राजाचा, हे गणपती बाप्पा, पालनहारे रामजी की निकली सवारी.
फायनली गायज, व्हिडिओ कशी वाटली? व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. टेक केअर, बाय बाय. भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओवर.